खरंच महाराष्ट्राचा अभिमान आहे तर आपल्या मोबाईलच्या बॅटरीज काढून फक्त वरती करायचे. मला दाखवून द्यायचे की या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक व्यक्तीला आमच्या महाराष्ट्राबद्दल अभिमान आहे. सुरू करा. सगळ्यांना आपल्या बॅटरीज काढायच्या आहेत टेलिफोनच्या, आपल्या मोबाईलच्या. प्लीज चालू सुरू करा.
वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरली पाणी मातीच्या घागरी, हिमथडीच्या तटालाया, हिमथडीच्या तटालाया, यमुनेचे पाणी माझा. जय महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. किती आम्हा तुझी मुडी गडगडणाया नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती बा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधडाच्या घामाने भिजला, देश गौरवा साठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
गो ब्राह्मण प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, हिंदू रक्षक, हिंदू बादशाह श्रीमान छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
संदीप सर, संदीप सर कुठे आहेत? संदीप सर, सर्वांचे धन्यवाद हा.